आक्रमण बघा, लगेच लागले भुंकायला. अरे आपले भाऊ आहेत ते. खुरपायचं आणलं काय ते साहित्य? साहित्य काय खुरपायचं? हरभरा का? नानाला पण असंच भुकतात बर का, दूध देईपर्यंत, नाना घरी जाईपर्यंत ते आपले ब्रुनो आणि टायगर, ब्रुनो जागेवर असतो पण नाना आपले दुधाला आले ना की लगेच हा भुकतो नाना घरी जाईपर्यंत. <laughs> आणि ते घरी तो त्यांच्या मागे भुकत भुकतच जातो आणि मग त्यांनी दूध दिलं ना मग भुकत नाही येत आणि मग येतो व्यवस्थित. असा हा टायगर आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. सगळे तृप्त झालेले आहेत, सगळ्यांचं खाणंपिणं झालेलं आहे, त्याच प्रकारे माझंही झालेलं आहे. आणि ब्रुनोचं टायगरचं त्यांना तर सगळ्या आधी नैवेद्य असतो, गरम गरम सकाळी सकाळी केलं की लगेच त्यांना द्या, संध्याकाळी पण केलं की लगेच त्यांना द्या. आणि मन्या मन्या मन्याला तर अशी सवय ना, चपाती खात नाही, चपातीचं पीठ खातो कणिक अशी, मग त्याला थोडंसं तेल लावायचं, कडक गोळा खातो, जास्त सॉफ्ट नाही. आणि चपाती खात नाही, भाकरी खातो. भाजली ना भाकरी की एवढा एवढा तुकडा तोडून द्यायचा त्याला. दुसरी भाकरी भाजेपर्यंत तो तेवढा तुकडा संपतो, मग त्या भाकरीचा तुकडा खाणार नाही, पुन्हा दुसऱ्या भाकरीचा गरम गरम तुकडा पाहिजे. असं करत त्याला ना जे ह्या ह्यांच्या दोन तीन भाकरी भाजतात ना, तर त्या त्या दोन तीन भाकरीला थोडा थोडा तुकडा मण्याला जातो. अशा प्रकारे मण्याचा चाळे असतात खाण्याचे. तर काय करावं बाई आता आमच्या लेकरांच्या चाळ्यांना, सांगा बरं मला. <laughs> तुम्ही लोगों की शिकायत कर रही हूँ. माझ्याकडे असं गुरून बघतो. आंघोळ घालताना जर तुम्हाला व्हिडिओ काढायचं मला जमलाच नाही आणि जमणारही नाही. कुठे ठेवता असं कॅमेरा लावा लागेल बाथरूमला. बापरे, ह्याने जी उडी मारली ना खिडकीवरती, त्याला वाटलं तो खिडकीत उजेड आहे म्हटल्यावर तो तिथून पळून जाईल, पण कशाचं काय. आणि ओ एवढं ओरडतो एवढं ओरडतो, त्याचं ऐकून ब्रुनो पण बाहेर भुंकायला लागला. मी म्हटलं अरे बापरे, आता काय दंगल झाली म्हटलं, याला आंघोळच नाही घालायची. पाणी मार मार केलं आणि शॅम्पूचं पाणी मारलं आणि असंच ठेवलं. हलकंसं गरम पाणी, म्हणजे सम एक पूर्ण बादलीमध्ये आणि त्या छोटीशी बादली गरम पाणी टाकायचं, एकदम असं की थंड पण नाही वाटलं पाहिजे आणि गरम तर आहेच नाही असं वाटलं पाहिजे. मग अशा पण यांची आंघोळ असते. आपल्या ब्रुनोला आंघोळ नाही घातली, ब्रु ब्रुनोला आज घालेन चार वाजता माझ्याबरोबर. आता हे ज्वारीमध्ये सगळं ते काळी काळी झालेत ना, ते ज्वारीमध्ये पळतात. काय बाई, आई मेल्यासारखीच पोरं दिसतात माझी, सगळे तोंड काळं, त्यांचं सगळं अंग काळं, पण ते काळे नाही आहेत. नाही नाही नाही, तिथेच बस, येऊ नको, झोप. खाल्ले ना आता, त्यांना म्हटलं झोप. चिंचेचा कसं सर्वत्र सडा पडतोय बघा.
भरपूर भरपूर अशा चिंचा पडतात आणि हे पहा, चिंचा पडतात भरपूर खाली. काय जमा करतात, कधी कधी करतो कधी नाही. त्या साईडच्या तर कधी मला कळतच नाही. रस्त्याच्या चिंचा आम्ही जमा केल्यात, तुडवून तुडवून इकडे तिकडे पडलेल्या असतात. इकडच्या चिंचा एवढ्या जमा करतो. गायां गायांना आंघोळ कधी घालायची हो? भरपूर माती यांच्या अंगावर आहे. गहू भिजून झालं, प्रेशर असलं की पाईप धरायचं, मग सन सन एक पाणी करायचं शॅम्पूचं, त्यांना मारायचं आणि मग चोळायचं त्यांना आणि मग नुसतं प्रेशरने धुवून काढायचं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.